जिथं कमी तिथं आम्ही या स्लोगनप्रमाणे कुसुमवत्सल फाउंडेशन आणि प्रकाश वाट सामाजिक बांधिलकी ट्रस्ट पुणेतर्फे दुर्वर दुर्गम भागात कातकरी आदिवासी समाजाच्या मुलांना साधे अंगभर कपडेही नाहीत रोजच्या खाण्यापिण्याची भ्रांत शिक्षणाची बनवण अशा परिस्थितीत या मुलांना बिस्किट केक इत्यादी खाऊ बघून त्यांचे चेहरे आनंदाने फुलून गेले मुलांना फक्त खाऊ नाही तर त्यांना खेळायला फुटबॉल बॅट आणि बॉल कॅरम सबसिडी इत्यादी खेळणी मुलांना शाळेची गुढी लागावी म्हणून देण्यात आली पावसापासून मुलांचं रक्षण व्हावं यासाठी रेनकोटची व्यवस्था फळभाज्यांची रोपे बिया मुलांना देण्यात आल्या त्यामुळे परसबाग जोपायसायला शिकतील आणि घरच्या घरीच भाजी पिकवायला सुरुवात करतील निसर्गाचं संवर्धन होईल अशीच यामागची कल्पना जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कातवडी ग्रामपंचायत डावजे तालुका मुळशी आस्थागायत एक हजार मुलांना शिक्षणासाठी मदत केली गेली त्यात मुलामुलींना वह्या पुस्तके पेन पेन्सिल इत्यादी शालेय साहित्य वाटप करण्यात आलं परिसरात मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला कुत्सुंग वत्सल फाउंडेशनचे सर्वा वैशाली पाटील मनीषा समर्थ मनीषा गिरमे अर्चना कल्याणी चांदनी तांदळे सूर्यकांत घुने कृपाली गावडे वृषाली सूर्यवंशी वैशाली जगदाळे अंजली चौहान शुभदा केळकर छाया सपकाळ उषा नन्नावरे मिलन पवार विलास राठोड विजय जगदाळे विकास कडू पाटील बाळासाहेब पोकळे अनंता दळवी इंद्रजित डोंगरे प्रकाश गरुड स्वप्नील शिंदे सागर चोरगे राहुल कडू पाटील यांनी उपस्थित राहून हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी प्रयत्न केले अजून काही तुम्हाला मिळालं ना तरी छान वाटतय ना आपल्याला हवं आपण सगळं सगळं जास्त वेळ घेत नाही खूप मोठं वा काही लागलं मॅडम तर आम्हाला नक्की तुम्ही हा मला आम्ही तुमच्या नक्कीच येऊ इथे तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी माळासाहेब कोकळेदारांचा खूप म्हणजे मोलाचा यांच्यामध्ये वाटा आहे त्यांनीच आम्हाला सांगितलं एवढं सगळं करता तर आमच्या गावात पण आमच्या इथे आहे त्या मुलांना पण सहकार्य करावं त्यांचं सहकार्य लाभल्यामुळे त्यांची त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो त्यांच्यासाठी एकदा टाळ्या मुलजा